काय म्हणून आताही सांगतात ना, पहिली जे कुंकाची वटी असते ती हिरवी साडी असते बरं का, हिरवी साडी असते. त्याच्यानंतर लाल साडी असते. लाल लाल साडी म्हणजे काय हो?
उज्जैन.
हं?
उज्जैन.
उज्जैनीचं उज्जैन पीठाचं मूळ संस्थान म्हणजे आपल्या महाराजाच्या मुखेडच्या महाराजाचं जो पीठ आहे तो उज्जैन आहे. उज्जैन संस्थेचं जे कलर आहे ते लाल कलर आहे. आपल्या गुरुमठाचं आपला जो वस्त्र आहे ना ते लाल वस्त्र आहे. आणि लाल वस्त्राशिवाय बरं का, कुंकाशिवाय बरं का, लाल वस्त्र हे कुंकू आहे बरं का, कुंकाशिवाय कोणाचं लग्न लागते का? कुंकू लावल्याशिवाय सांगतोय का, कुंकाशिवाय कोणाचं लग्न लागते का? लागू शकत नाही. एक पहिलं काकण, दुसरं कुंकू, तिसरं काय आहे?
पिवळा कलर.
निळा आहे. जे केदारेश्वर महाराजांचं अवतार आहे, केदारेश्वर महाराजांचं एक वस्त्राचं परिधान आहे, तो निळा आहे. निळं काय आहे बरं आपल्या अंगावर? नवरीच्या अंगावर निळं काय राहते? मणी, मणी, काळे मणी म्हणतो ना, ते निळी मणी राहतात, त्याला काळे मणी म्हणतो आपण. या निळ्या मण्याशिवाय कोण्या बाईचं लग्न लागते का? लागू शकते का? लागू शकत नाही. चौथा आहे श्रीशैल्यम बरं का, त्यांचं कलर कोणता आहे? पांढरा आहे, पांढरा आहे. पांढरा मुलीच्या अंगावर पांढरी वस्तू कोणती घालतात? पायाला जोडवे हे पांढरे असतात, चांदी म्हणतो आपण त्याला. जोडवे घातल्याशिवाय कोणी लग्न लावतं का? लावू शकत नाही. थोडं बसा मावशी, थोडं बसा, पाच मिनिट बसा. आणि त्याच्यानंतर मुख्य जो विश्वनाथ, काशी विश्वनाथाचा विश्वेश्वर जगद्गुरु बरं का, आद्य जगद्गुरु ज्ञान सिंहासन म्हणतो आपण. आणि त्या ज्ञान सिंहासनाचं वस्त्र कोणतं आहे तर ते पिवळं आहे, बरोबर आहे. आपल्या अंगावर पिवळं काय आहे बरं? सोनं आहे. सोनं म्हणजे मंगळसूत्र आहे. सर्व काही आहे पण मंगळसूत्र जर नसेल तर ती निरर्थक आहे. म्हणून या पाच पीठाचे पाच कलर आहेत आणि ते कलर आपल्या शरीरावर प्रत्येक मुलीचं लग्न लावत असताना हे पाचाची गरज आहे. आताही म्हणतो ना, कपडे जर घ्यायला गेलं तर कोणत्या कोणत्या साड्या घेतो आपण? एक हिरवी घेतो, पुन्हा एक वंशाची म्हणून तांबडी घेतो, त्याच्यानंतर लग्न पातळ म्हणून पांढरं घेतो, हळद पातळ म्हणून पिवळं घेतो आणि साड्याचं म्हणून निळं घेतो. घेतो की नाही? पहिलं म्हणतात नाही, किती साड्या आणतात लग्नामध्ये? पाच साड्या आणतात. त्या अहमदपूरकर महाराजांना सांगितलं, महाराज हे आहे खरं तत्व.
हे पाच महाभूत आहेत. व्यान, अपान, समान, उदान आणि प्राण आहे. ते पंच महाभूत आहेत म्हणले महाराज. या आकाशाशिवाय, या धरतीशिवाय, या सूर्याशिवाय, या वायूशिवाय, या पाण्याशिवाय आपलं जीवन जगत नाही. हे पाचच आपण त्याच्यामधून तयार झालेलं आहे. पंचाचार्य आहे ना, हे पंचमहाभूत आहेत. हे पंचमहाभूतामधूनच आपली उत्पत्ती झाली आहे. शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध हे पंच आपले बरं का, हे सगळे शरीरावरचे अवधान आहेत. म्हणून अहमदपूरकर महाराजांना खरं ज्ञान दिलं बरं का. आणि त्या ज्ञानाच्या जोरावर आम्ही पहिलं आता हे पाच कळशानं, पाच नारळानं, पाच पिसानं म्हणलं की लग्न लावणाऱ्या महाराज घर घर देण्याचं थोडं अवघड होत होतं. महाराज हे तुमच्यासाठी करायला, हे नारळ तुम्हाला भेटतात, हे पाच पिसा तुम्हाला भेटतात. ज्यावेळेस आम्हाला सुरुवात करायचं होतं त्यावेळेस आम्ही स्वतःचे घरचे नेल्या, घरचे नारळ नेल्या, घरचे कळशा नेल्या, घरचे पिसा नेल्या, सुरुवात आम्ही केल्या. महाराजाचे आज्ञेप्रमाणे आम्ही चालू केल्या. मग आता ती परंपरा ही पुढे पुढे चालत राहिलेली आहे. असे अनंत उपकार आपले अहमदपूरकर महाराजांचे आपल्यावर आहेत. खरं तत्व आहे बरं का. या खरं तत्वानं या सोळाव्या अध्यायामध्ये या पाच जगद्गुरूचं वर्णन आपल्याला केलेलं आहे. तुम्ही म्हणशाल या पाच जगद्गुरु कवाचे आहेत? जहीचा शिव तहीचा शिवाचार, नवा झाला म्हणती ते पामर. नवा झाला नाही, ज्यावेळेस ही सृष्टीची निर्मिती झाली त्यावेळेस पासून शिवाचार झाला. लिंग बोलविल्या वेद बोले, लिंगे चालविल्या सूर्य चाले, लिंगे हलविल्या ब्रह्मांड आले, सत्ता मात्र लिंगाचे. म्हणून लिंग हा सर्वश्रेष्ठ आहे. पंचाक्षरी मंत्र हे पाच अक्षरापासून बनलेला आहे, म्हणून हे पंचाक्षरी षडाक्षरी मंत्र सर्वश्रेष्ठ आहे. याचा जप करा, गुरु करून घ्या, दीक्षा घ्या, काल घेतल्या आणि ती चाय कायमस्वरूपी तशा पद्धतीने चालू द्या. हे पंचाचाराचे मूळ उत्पत्ती या सोळाव्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. आता सतरावा अध्याय.